HM Ghatmatha news.
मिरज पंढरपूर रस्त्यावर 14 चाकी ट्रक पलटी. ट्रक पलटी होतानाच व्हिडिओ व्हायरल. सुदैवाने ट्रक रस्त्याच्या कडेला पलटी झाला, जीवितहानी नाही, मात्र ड्रायव्हर व क्लीनर जखमी. मिरज पंढरपूर रस्त्यावर पंढरपूर रोड स्मशानभूमीजवळ वळणावर 14 चाकी भला मोठा कापसाने भरलेला ट्रक पलटी झाला. पण सुदैवाने ट्रकच्या आजूबाजूला वाहने अथवा नागरी वस्ती, दुकान वगैरे नसल्याने अनर्थ टळला. तर या अपघातात ट्रकमधील चालक आणि क्लीनर हे जखमी झाले आहेत. ट्रक पलटी झाल्याने ट्रकचे नुकसान मात्र झाले आहे. सदरचा ट्रक कोल्हापूरहून वर्धाकडे निघाला होता. इम्रान मोहम्मद आणि सोनू अली दोघेही राहणार नागपूर रोड, कलाम चौक, यवतमाळ हे दोघे जखमी झालेत. तर पलटी खाल्ल्याने ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. ट्रकमध्ये अंदाजे 25 टन कापूस साहित्य भरलेले होते. तर सदरचा ट्रक भरधाव वेगात वेडी वाकडी वळणे घेत असल्याने मागून येत असलेल्या एकाने सदरचा मोबाईलवर ट्रक पलटी खातानाचे चित्रीकरण केले. तर ही क्लिप मिरज शहरात झपाट्याने व्हायरल झाली. ओव्हरलोड माल भरून शहरातून अशी अवजड वाहने भरधाव वेगात चालविणाऱ्या अशा वाहनधारकांवर कारवाई करण्याची मागणी आता होऊ लागली आहे. तर जखमींना मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
HM Ghatmatha news.